हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आपल्याला व्हिडिओ खूप मोठा करायचा नाहीये, त्यामुळे अगदी झटपट रेसिपी दाखवते. पहा, जितके आवश्यक आहेत ना तितके पोहे घ्यायचे, स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यानंतरनं चाळून घ्यायचे. त्याचबरोबर हे पोहे मी एका पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे पोहे भिजत ठेवूया. हे पोहे भिजवण्यापूर्वी आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. चला डायरेक्ट फोडणी दाखवते. पहा, कढईमध्ये दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे खाताना कुरकुरीत लागले पाहिजे. मीडियम फ्लेमवर शेंगदाण्याची साल तडकेपर्यंत मी हे शेंगदाणे तळून घेते. छान असा रंग बदलेपर्यंत आणि साल तडकेपर्यंत हे शेंगदाणे आपण तळून घेतले. अशा पद्धतीने तळलेत ना तर मग खायला खूप छान लागतात, मस्त कुरकुरीत लागतात. त्यामुळे अगदी या पद्धतीने शेंगदाणे तळून घ्या. तर पहा, इथे मी सगळे शेंगदाणे असे पोह्यावर काढून घेते. आपल्याला हे शेंगदाणे पोह्यांसोबतच नंतर न घालायचे. तर इथे संपूर्ण शेंगदाणे आपण काढून घेतले. आता फोडणी करूया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, इथे फोडणीसाठी त्याच तेलामध्ये आपण सगळ्यात आधी मोहरी घालून घेऊ. इथे मी जवळपास एक मोठा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की थोडं जिरंसुद्धा घालून घ्यायचं. सोबतच एक सहा सात मधनं कट केलेल्या हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने घालून घेतलेल्या आहेत. मिरच्या अशा कट केल्या की लहान मुलांना निवडायला सोप्या जातात. तर पहा, अशा पद्धतीने मी ह्या मिरच्या कट करून घेतलेल्या. मिरच्यांचा रंग बदलला आहे म्हणजे मिरच्या छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. त्यानंतरनं यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे छान बारीक कट करून घातले. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. पहा, कांदा छान असा मऊसूत होईपर्यंत म्हणजेच ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेतला. त्यानंतरनं एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा यामध्ये बारीक कट करून घालायचा आहे.
मी अगदी पुणेरी स्टाईलचे पोहे आज तुमच्यासोबत शेअर करते, बाहेर गाडीवरती मिळतात ना अगदी त्या पद्धतीने. तर पहा इथे आपला टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालाय. पोहे करण्यासाठी आहे ना आधी कांदा आणि टोमॅटो छान मऊसूत शिजणं खूप गरजेचं असतं, नाहीतर मग पोह्यांची संपूर्ण मजा निघून जाते. त्यामुळे कांदा टोमॅटो छान मऊसूत शिजवून घ्या. इथे मी अर्ध्या चमच्याला थोडी कमी हळद घालून घेतली. आपल्याला हळदसुद्धा काही सेकंद तेलावरती परतवून घ्यायची, नाहीतर मग हळदीचा जो कच्चेपणा आहे ना तो पोह्यांमध्ये नक्कीच येऊ शकतो. आता पहा त्यानंतर ना हे पोहे मी यामध्ये घालून घेतले अशा पद्धतीने. पोहे थोडे ड्राय वाटत असतील ना, पहा इथे आपण आधी भिजवून ठेवलेले आहेत तर पोहे छान मोकळे आहेत पण थोडे ड्राय वाटतात, ते खाताना ड्राय वाटू नये म्हणून काय करायचं, अगदी थोडंसं पाणी शिंपटून घ्यायचं. जर तुमचे पोहे असे ओतल्यानंतर न ड्राय वाटत नसतील तर पाणी नाही घातलं तरी चालेल. बरं, पाणी घालताना एकदम खूप जास्त नाही घालायचे, जसं मी तुम्हाला व्हिडिओत दाखवले ना अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचे. आता हे पोहे आपण छान असे मिक्स करून घेऊया. अतिशय मऊसूद आणि टिफिनमध्ये जर तुम्ही देत असाल ना तरीसुद्धा बराच वेळ छान मऊसूद राहतील अशा पद्धतीचे पोहे मी आज तुमच्यासोबत शेअर करते. पहा पोहे हलवताना आहे ना कसे हलवायचे ते सुद्धा इथे मी तुम्हाला दाखवते. अगदी या पद्धतीने आपल्याला पोहे हलवून घ्यायचे आहेत. पोहे हलवण्याची सुद्धा एक टेक्निक असते. जर असा खाली कलथा घालून वरती पोहे काढून घेतले ना तर पोहे अजिबात तुटत नाही आणि छान मोकळे सुद्धा होतात. तर पहा याच पद्धतीने आपण पोहे सर्व हलवत मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने पहा मी संपूर्ण पोहे छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे. तर पहा इथे मी गरजेनुसार मीठ घालून घेतलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कढीपत्ता यामध्ये मी फोडणीत घालायला विसरलेली आहे, पण तुम्ही मात्र आवर्जून घाला. आपण ज्यावेळेस मिरच्या घातल्या ना त्यासोबतच कढीपत्तासुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे. पण इथे माझं दुर्लक्ष झालं आणि मी कढीपत्ता घालायला विसरली, पण तुम्ही नक्की आवर्जून घाला. कढीपत्त्याशिवाय पोह्यांना ती चव येणार नाही. तर पहा आपण मीठ घातल्यानंतर हे संपूर्ण पोहे छान असे एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने मी हे सर्व पोहे छान असे मिक्स करून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता पोहे सर्व छान असे मिक्स करून झाले की गॅस बारीक करायचा. बारीक गॅसवर दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. पोह्यांना कमीत कमी पाच मिनटं तरी वाफ द्या, त्यामुळे पोह्यांची चव खरंच बदलते. पोहे शिजायला वेळ लागत नाही, पण त्याला छान अशी वाफ बसली ना की ते खायला जास्त चविष्ट लागतात. तर बारीक गॅसवर इथे आधी मी दोन मिनटं वाफ देऊन घेतली, मग झाकण काढून हे सर्व छान असं हलवून घेतलं अशा पद्धतीने.
त्यानंतरनं पुन्हा आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनटं परत वाफ देऊन घ्यायची आहे. असं केल्यामुळे पोहे बराच वेळ मऊसूत राहतात. त्यामुळे पोह्यांना आवर्जून जास्त वेळ वाफ द्या आणि गॅस बारीकच ठेवा. जर मोठा केलात तर खालच्या साईडचे जे पोहे आहेत ना ते असे कडक होऊ शकतात. तर पहा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण पुन्हा एकदा हलवून घेते. अगदी असेच हलक्या हाताने खालीवर करत पोहे हलवून घेतले. त्यानंतरनं अर्ध्या लिंबाचा रस आपण यामध्ये घालून घेऊया. पोह्यांमध्ये लिंबू घालताना कधीही सगळ्यात आधी घालू नका. पोहे जर आपले तयार असतील तर सगळ्यात शेवटी आपल्याला लिंबू घालून घ्यायचा आहे, नाहीतर मग लिंबाचा कडसरपणा पोह्यांमध्ये जाणवू शकतो. पहा, अशा पद्धतीने पोहे तयार झाल्यानंतर मी यामध्ये लिंबू घातलाय. आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने गॅस चालू आहे आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक आहे. लिंबू संपूर्ण हलवून घेतला की लगेचच आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने कोथिंबीर घातल्यानंतरनं आता आपण गॅस बंद केलेला आहे. पाहू शकता, अगदी मस्त मोकळे आणि छान मऊसूत असे हे पोहे तयार झालेले आहेत. तेलाचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट आहे आणि पोहे भिजलेले सुद्धा छान आहेत. त्याचबरोबर आपण यामध्ये जे शेंगदाणे वापरले ते सुद्धा छान तळले गेलेत, त्यामुळे पोहे खायला खरंच खूप जास्त रुचकर लागतात. पाहू शकता, तुम्ही यावरती ओलं खोबरं खिसून सुद्धा घालू शकता किंवा मग शेव घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.